नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, यश परगे या चॅनलकडून सर्वांना नमस्कार. या ठिकाणी आपण पाचवी स्कॉलरशिप नवोदय या विद्यार्थ्यांसाठी मराठी विषयाची तासिका पाहत आहोत. सुसंगत वाक्याचा परिच्छेद या ठिकाणी हा घटक या ठिकाणी आपण पाहणार आहोत. यश परगे या चॅनलवर जर आपण कुणी नवीन असाल तर सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे यश परगे या चॅनलवरीलच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला येत जाईल. यश परगे या चॅनलवर पाचवी स्कॉलरशिप मराठी, गणित, बुद्धिमत्ता, इंग्रजी या सर्व विषयाचे यश परगे या चॅनलवर व्हिडिओ आहेत. सर्व तासिका, सर्व विषयाच्या तासिका, स्कॉलरशिप विषयाच्या तासिका व नवोदय विषयाच्या तासिका यश परगे या चॅनलवर आहेत. तर तुम्ही अवश्य यश परगे या चॅनलला भेट द्या. ज्या विद्यार्थ्यांना ग्रुपमध्ये ॲड व्हायचं आहे, व्हॉट्सअप ग्रुपमध्ये ॲड व्हायचं असेल तर त्यांनी पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी चौपन्न त्रेसष्ट झिरो आठ या व्हॉट्सअप नंबरवरती मॅसेज करा. तुमचा जो वर्ग आहे तो टाका. तुम्हाला ज्या ग्रुपला ॲड व्हायचं आहे नवोदय स्कॉलरशिप आठवी एन एम एम एस, त्या ग्रुपला तुम्ही त्या मॅसेजद्वारे मॅसेज तसा टाकू शकता. चला तर मग या ठिकाणी आपण पाचवी स्कॉलरशिप मराठी विषयाची तासिका पाहत आहोत. सुसंगत वाक्याचा परिच्छेद या ठिकाणी पहा, हा सुसंगत वाक्याचा परिच्छेद हा आपण पाहणार आहोत. सुसंगत वाक्याचा म्हणजे पहा, लक्षात ठेवा विद्यार्थी मित्रांनो, एकमेकांशी अर्थदृष्ट्या संबंध असणारी वाक्य म्हणजे सुसंगत वाक्याचा परिच्छेद होय. ही वाक्ये एखाद्या विषयाशी, घटनेशी, प्रसंगाशी निगडीत असतात बरं का. एखादा विषय, घटना किंवा प्रसंग झाला तर त्या त्याशी निगडीत ही वाक्ये असतात. ह्या सुसंगत वाक्याचा जो परिच्छेद आहे यामध्ये किमान तीन वाक्याचा परिच्छेद दिला जातो बरं. प्रश्न सोडवताना तिन्ही वाक्ये आपल्याला काळजीपूर्वक व सलग वाचावी लागतात. घाईघाईने पहिलेच वाक्य वाचून गाळलेल्या शब्दाची योग्य योजना करू नका, कारण पर्याय नीट वाचून तर्कज्ञानाचा योग्य उपयोग करा. प तिन्ही वाक्य वाचल्यानंतर शेवटच्या वाक्यानुसार आपणाला या प्रश्नाचं सुद्धा उत्तर लक्षात येत असतं. त्याच्यामुळे तिन्ही प्रश्न, तिन्ही जे वाक्य आहेत ते अगोदर वाचायचे आहेत आणि मगच एकावर एक अवलंबून हे प्रश्न असतात. सुसंगत वाक्याचा परिच्छेद म्हणजे त्यामुळे तिन्ही वाक्य वाचून घेऊन मग आपल्याला उत्तर सोडवायचं असतं. चला तर मग आपण पाहूयात. पहा, पुढील तीन वाक्ये सुसंगत होण्यासाठी प्रत्येक प्रश्नातील रिकाम्या जागी योग्य शब्दाच्या पर्याय पर्यायाचे वर्तुळ रंगवा. तर पहा या ठिकाणी पहिला प्रश्न आपला, डॅश डॅश या सणाने मराठी नवीन वर्षाचा प्रारंभ होतो. गुढीपाडवा, मकर संक्रांत, दिवाळी की दसरा. चला पुढील प्रश्न, आपण तिन्ही प्रश्न वाचन करायचे आहेत, मग उत्तर याची द्यायची आहेत आपल्याला.
या दिव या दिवशी आपण डॅश डॅश आकाशकंदील लावतो, पतंग उडवतो, दिवे लावतो आणि गुढी उभारतो. तिसरा प्रश्न पहा, हा सण चैत्र महिन्याच्या डॅश डॅश येतो. धनत्रयोदशीला, कृष्ण पक्ष प्रतिपदेला, शुद्ध पक्ष प्रतिपदेला की पौर्णिमेला? हा पक्ष हा सण केव्हा येतो? चैत्र महिन्याच्या डॅश डॅशला येतो. तर पहा या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो, सुसंगत परिच्छेदातील जे परिच्छेदातील तिन्ही वाक्ये प्रथम वाचल्यानंतर तिसऱ्या वाक्यात हा सण चैत्र महिन्यात आहे हे कळते. चैत्र महिन्यात आहे हे कळते. त्यावरून चैत्री गुढीपाडवा हा सण पहिल्या वाक्याचा योग्य पर्याय आहे. चैत्री गुढीपाडवा हा पहिल्या वाक्याचा योग्य पर्याय आहे, म्हणजे गुढीपाडवा या ठिकाणी असे समजते. या दिवशी आपण गुढी उभारतो, या दिवशी आपण गुढी उभारतो, मग या दिवशी आपण गुढी उभारतो. दुसऱ्या वाक्याचा जो उत्तर आहे या ठिकाणी आलं पर्याय क्रमांक चार हा योग्य पर्यायी सहज लक्षात येतो. पहा या ठिकाणी नवीन वर्षाचा प्रारंभ हा नवीन महिन्याने होणार, त्यामुळे नवीन महिन्याचा पहिला दिवस शुद्ध पक्ष प्रतिपदेचा असतो, म्हणून पर्याय क्रमांक तीन हे उत्तर येईल या ठिकाणी. पहा या ठिकाणी आपण हे वरचे तिन्ही वाक्य सोडवलेले आहेत. आता सुसंगत वाक्याचा परिच्छेद एक हा सोडवणार आहोत. सरावासाठी प्रश्न जे आहेत आपल्याला तो भाग या ठिकाणी आपण सोडवणार आहोत. तर पहा तिन्ही प्रश्न आपल्याला वाचून घ्यायचे आहेत. प्रश्न पहिला, प्राचीन काळी हे संदेश वहनासाठी वापरले जात होते. प्राचीन काळी हे संदेश वहनासाठी वापरले जात होते. विमान, घोडे, हत्ती आणि उंट असे पर्याय आहेत. खालचा प्रश्न पहा, त्यावर स्वार होऊन डॅश डॅश हा संदेश वहनाचे काम करीत असे. घोडेस्वार, वैमानिक, माहूत की सांडणी स्वार. प्रश्न तिसरा पहा, यालाच मरुभूमीतील डॅश डॅश म्हणतात. जहाज, हवाई जहाज, रणगाडा की ओॲसिस. पहा या ठिकाणी तिन्ही प्रश्न आपण व्यवस्थित समजून घेऊन वाचलेले आहेत. तर पहा या ठिकाणी याचे उत्तर जे आहे प्राचीन काळी संदेश वहनासाठी वापरले जात होते. काय जात होते? विमान होते का? घोडे, हत्ती, उंट. मग दुसरा प्रश्न, त्यावर स्वार होऊन हा संदेश वहनाचे काम करीत असे. यालाच मरुभूमीतील डॅश डॅश म्हणतात. मरुभूमीतील डॅश डॅश म्हणतात, जहाज म्हणतात. तर पहा या ठिकाणी जहाज कोणाला म्हणतात? तर मरुभूमीतील सॉरी यालाच मरुभूमीतील डॅश डॅश म्हणतात. तर हवाई जहाज, रणगाडा, ओॲसिस नाहीतर जहाज. या ठिकाणी पहिल्या प्रश्नाचं उत्तर पहा. या ठिकाणी प्राचीन काळी संदेशवहनासाठी वापरले जात होते. विमान येत नाही, घोडे येत नाही, हत्ती येत नाही, तर या ठिकाणी उंट हा पर्याय येईल. उंट, उंट प्राचीन काळी संदेशवहनासाठी उंटाचा वापर केला जात असे. तर मग यावरच आधारित, या उत्तरावरच आधारित आपण दुसरे दोन वाक्य सोडवू शकतो. त्यावर स्वार होऊन डॅश डॅश हा संदेशवहनाचे काम करीत असे. तर मग पहा या ठिकाणी घोडेस्वार येईल का? घोडेस्वार म्हणजे घोड्यावर बसलेला, वैमानिक म्हणजे विमान चालवणारा, माहूत म्हणजे हत्ती चालवणारा, आणि सांडणी स्वार उंट सांडणी, सांडणी स्वार जो आहे तो या ठिकाणी ह्याचं उत्तर येईल पर्याय क्रमांक चार. यानंतर तिसऱ्या वाक्याचं पहा. यालाच मरुभूमीतील जहाज म्हणतात. यालाच मरुभूमीतील काय म्हणतात? जहाज म्हणतात. म्हणून पर्याय क्रमांक एक हे याचं उत्तर येईल. परिच्छेद आपण पुढील परिच्छेद दुसरा परिच्छेद पाहूयात. तर पहा सुसंगत वाक्याचा परिच्छेद नंबर दोन आपण या ठिकाणी आपण पाहत आहोत. तर पहा पहिले आपण तिन्ही वाक्य वाचन केल्यानंतर या प्रश्नाचे उत्तर आपल्याला सहज देता येतील. तिन्ही वाक्य वाचन केल्यानंतरच आपल्याला प्रश्नाचे उत्तर लिहायचे आहेत, बरोबर उत्तर येतील. चला पहा पहिला प्रश्न, डॅश डॅश वारे वाहू लागले, मोसंबी मोसमी निवडणुकीचे वादळी आणि शीत. तर पहा दुसरा प्र आपण प्रश्न वाक्य पाहू वाचूयात. सर्वांनी डॅश डॅश बियाणे खरेदी केले, उबदार कपडे खरेदी केले, उमेदवारी अर्ज भरले, छत्र्या रेनकोट खरेदी केले. तर वारे वाहू लागल्यानंतर छत्र्या रेनकोट खरेदी कशाला करणार? उबदार बियाणे खरेदी केली म्हणे, इथे काही पाऊसही पडत नाही बियाणे खरेदी करायला. तिसरं वाक्य पहा, अखेर डॅश डॅश दिवस उजाडला, सर्वांची उत्कंठा शिगेला पोहोचली. घर बांधणीचा दिवस उजळला का? उत्कंठा पगे शिगेला पोहायचा पोहोचायला. पेरणीचा दिवस नाही. पाऊस पडत असेल तर आपण पेरणीची घाई करतो. कापणीचा दिवस, पिके काही उगवणीला आलेलेच नाही, त्याच्यामुळे नाही, हे पण येणार नाही. तर निकालाचा पहा या ठिकाणी निकालाचा, अखेर निकालाचा दिवस उजाडला, सर्वांची उत्कंठा शिगेला पोहोचली. या प्रश्नावरून आपण दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर शोधू शकतो. पहा या ठिकाणी तिसऱ्याचं उत्तर जे आहे निकालाचा येतो, पण आता पहिल्याचं उत्तर काय येईल मग पहा या ठिकाणी डॅश डॅश वारे वाहू लागले, निवडणुकीचे वारे वाहू लागले, म्हणून पर्याय क्रमांक दोन हे याचं उत्तर येईल. प आता प्रश्न दुसरा पहा, सर्वांनी डॅश डॅश बियाणे खरेदी केले, निवडणुकीसाठी बियाणे खरेदी करायचं का? उबदार कपडे खरेदी केले हे येणार नाही. उमेदवारी अर्ज भरले, छत्र्या रेनकोट खरेदी केले हे येणार नाही. तर उमेदवारी अर्ज भरले, निवडणुकीचे वारे ला वाहू लागले, मग सर्वांनी उमेदवारी अर्ज भरले. पर्याय क्रमांक तीन येईल. सुसंगत वाक्याचा परिच्छेद आपण पाहत आहोत बरं. आता तिसऱ्या वाक्याचं पहा, अखेर डॅश डॅश दिवस उजाडला, निकालाचा दिवस उजाडला, म्हणजे निकाल पाहण्याची सर्वांची जी आहे उत्कंठा शिगेला पोहोचली, म्हणून पर्याय क्रमांक चार जे आहे याचं योग्य उत्तर आहे. अशा प्रकारेच परिच्छेद सोडवायचे असतात. मग चला यानंतर पुढचा परिच्छेद पाहूयात. सुसंगत वाक्याचा परिच्छेद क्रमांक तीन हा या ठिकाणी पाहत आहोत. तर पहा तिन्ही प्रश्न आपल्याला अगोदर वाचून घ्यायचे. डॅश डॅश हा मोठा जादूगर आहे, श्रावण, निसर्ग, पर्जन्य के ऋतू. तर पहा पुढचे वाक्य, तो वृक्ष रखरखीत डॅश डॅश रूपच पालटून टाकतो, खेळाचे, सणाचे, सागराचे की सृष्टीचे. आता तिसरा वाक्य आपण या ठिकाणी वाचायचं आहे. त्याच्या पडण्याचे वृक्षवेली हिरव्या रंगाच्या विविध डॅश डॅश नटतात. त्याच्या पडण्याने पहा, त्याच्या पडण्याने वृक्षवेली हिरव्या रंगाच्या विविध डॅश डॅश नटतात. कलांनी, छटांनी, ठिपक्यांनी की आकारांनी? सांगा बरं. या तिसऱ्या प्रश्नावरून आपल्याला लक्षात येईल की पहा या ठिकाणी पहा या ठिकाणी पहिलं वाक्य पहा, डॅश डॅश हा मोठा जादूगर आहे. मग श्रावण, निसर्ग आणि ऋतू हा जादूगर आहेत का? निसर्ग निसर्गच असतो, जसा ठेवला तसं. श्रावण हा महिन्याचे नाव आहे, मग तसाच. मग ऋतू, वसंत ऋतू, ग्रीष्म ऋतू, उन्हाळा, हिवाळा, पावसाळा ही ऋतू, मुख्य ऋतू तीन.
तर हे पण नाही येणार. जादूगर आहेत का हे नाही. तर हे पहा या ठिकाणी वेगळा जो आहे या ठिकाणी पर्जन्य येईल. पर्जन्य हा मोठा जादूगर आहे. पर्याय क्रमांक तीन हे याचं उत्तर येईल. हं? आता दुसरा पहा, तो वृक्ष रखरखीत आणि डॅश रखरखीत डॅश डॅश रूपच पालटून टाकतो. तर पहा या ठिकाणी खेळाचे, सणाचे, सागराचे की सृष्टीचे रूप. पाऊस पडल्यानंतर सृष्टीचे रूप बदलते, रूपच पलटून टाकतो. म्हणजे सृष्टी पाऊस पडल्यानंतर सर्वीकडे हिरवीगार राने होतात, मग सृष्टीचं रूपच बदलतं का नाही? म्हणून या ठिकाणी सृष्टीचे हा या ठिकाणी पर्याय येईल. आता तिसरा प्रवाक्य पाहूया आपण. त्याच्या पडल्याने वृक्षवेली हिरव्या रंगाच्या विविध डॅश डॅश नटतात. विविध कलांनी, छटांनी, ठिपक्यांनी की आकारांनी? तर विविध छटांनी, विविध छटांनी त्या नटतात. म्हणून या ठिकाणी वरील तिन्ही वाक्याचा विचार करता असता पहिल्या वाक्याचं जे उत्तर आहे पर्जन्य येईल, दुसऱ्या वाक्याचं उत्तर आहे सृष्टीचे रूपच पलटून टाकतो. पर्जन्य जे आहे सृष्टीचे रूप पलटून टाकतो आणि त्याच्या पडल्याने छटां वृक्ष वृक्षवेली हिरव्या रंगाच्या विविध छटांनी नटतात. म्हणून पर्याय क्रमांक दोन हे याचं उत्तर येईल. पहा, अशा प्रकारे हा परिच्छेद सोडवायचा असतो. लक्ष देऊन वाचन केल्यानंतर व्यवस्थित तुम्हाला यात पर्यायातून उत्तर शोधता येतं. चला, यानंतर आपल्याला पुढचा सुसंगत वाक्याचा परिच्छेद हा घटक पाहायचा आहे. तर पहा प्रश्न पह वाक्य पहा. डॅश डॅश दिवस होते राखणीचे, कापणीचे, पेरणीचे की मळणीचे. आता आपणाला खालचे दोन प्रश्न वाचल्यानंतर लक्षात येईल. डॅश डॅश घाबरवण्याचे शेतकऱ्याने शेतात बुजगावणी उभी केली होती. कशासाठी? तर मुंग्यांना, कीटकांना, पशुपक्ष्यांना की चोरांना? पहा, शेतात भरलेली पिके. आता हे या दो प्रश्न दुसरा जो आहे या ठिकाणी जो वाचन केलेला आहे याच्यावरून असं वाटतंय की पहिल्याचं उत्तर मला वाटते राखणीचे दिवस होते असं येईल. राखणीचे म्हणजे जे ज्वारी, गहू काढणीला आल्यानंतर पशु पक्षी ते त्यांना खूप खाऊन ज्वारी गहू त्यांनी पशु पक्षी खूप खात असतात, कणसाला ते खाऊन टाकतात, म्हणून ते राखणीचे दिवस होते असं येईल. आणि या ठिकाणी दुसऱ्याचं उत्तर पशु पक्ष्यांना येईल बरं. तरी आपण सर्व वाक्य वाचून करा वाचन केल्यानंतरच सोडवणार आहोत. पहा तिसरा प्रश्न, शेतात भरलेली पिके पाहून त्याच्या चेहऱ्यावर डॅश डॅश दिसून येत होते. शेतात भरलेली की पिके वा पाहून त्याच्या चेहऱ्यावर डॅश डॅश दिसून येत होते. आनंद, समाधान, दुःख आणि विश्वास. चेहऱ्यावर आनंद दिसून येत होता, येत होते, आनंद दिसून येत होते असा नाही, समाधान दिसून येत होते. दुःख पहा या ठिकाणी दुःख कशाला येईल बरं? खूप छान त्याचं पिके काढणीला आलेले आहेत, त्याला आता पैसे भे भेटणार आहेत खूप, मग दुःख होईल का? विश्वास नाही. तर या ठिकाणी पहा, वरील दोन वाक्याचा विचार केला असता समाधान हे दिसून येत होते. पर्याय क्रमांक दोन हे उत्तर येईल. सर्व वाक्याचा वरील तिन्ही वाक्याचा विचार केला असता पहिल्या वाक्याचं जे उत्तर आहे डॅश डॅश दिवस होते, राखणीचे दिवस होते, पर्याय क्रमांक एक हे याचं उत्तर येईल. दुसऱ्या वाक्याचं पहा, डॅश डॅश घाबरवण्यासाठी शेतकऱ्याने शेतात बुजगावणी उभी केली होती. पशुपक्ष्यांना घाबरवण्यासाठी म्हणजे ते शेतातील ज्वारी गहू जे आहे काढणीला आलेलं पीक ते खाऊन जात होते, भस्म करत होते, म्हणून पशुपक्ष्यांना घाबरवण्यासाठी शेतकऱ्यांनी बुजग बुजगावणी जी आहे ती उभी केली होती. या ठिकाणी पर्याय क्रमांक तीन हे याचं उत्तर आहे. बुजगावणी म्हणजे एक काठी दोन काट्या घेतात, रोवतात त्याला, माणसांचे कपडे घालतात, म्हणजे त्यांना तिथं वाटावं शेतकरी इथं आहेत, आपल्याला राखत आहेत, मग ते भिवून शेतकऱ्यासारखा आकाराचं ते माणूस या ठिकाणी बनवतात, त्याला बुजगावणं असं म्हणतात बरं. मग पशुपक्षी त्याला भिवून येत नाहीत पीक खायला. मग पशुपक्ष्यांना या ठिकाणी पर्याय क्रमांक तीन हे याचं उत्तर येईल. आणि शेतात भरलेली पिके पाहून त्याच्या चेहऱ्यावर डॅश डॅश दिसून येत होते, समाधान दिसून येत होते, म्हणून पर्याय क्रमांक दोन हे याचं उत्तर येईल. या ठिकाणी एकावर एक अवलंबून याचे उत्तर असतात, तर व्यवस्थित वाचन करून मग परिच्छेद सोडवायचा असतो. तिन्ही वाक्य समजून घेऊन वाचन केल्यानंतर आपल्याला ह्या परिच्छेद सोडवता येत असतो. चला, परिच्छेद सुसंगत वाक्याचा परिच्छेद नंबर पाच दोन हजार अठरा अठरा या प पेपरमध्ये आलेला हा परिच्छेद आहे. दोन हजार अठराच्या परीक्षेत पहा, प्रश्न पहिला पाहू. दुष्काळी प्रवेश डॅश डॅश हिरवाईने नटला. दुष्काळी प्रवे प्रदेश डॅश डॅश हिरवाळीने नटला. उन्हामुळे, पावसामुळे, महागाईमुळे की नापिकीमुळे? तर पहा, नापिकीमुळे, उन्हामुळे, पावसामुळे, महागाईमुळे की नापिकी. मग कशाने नटल रे? उन्हामुळे नटल का हिरवाईने नटल? नापिकीमुळे नटतो का? महागाईमुळे नटत नाही, उन्हामुळे नटत नाही, तर पावसामुळे. तरी आपण खालचे वाक्य वाचायचे आहेत, सर्व मनात ठेवायचं आपल्याला, लगेच आपल्याला या ठिकाणी वर्तुळ गोल करायचं नाही. दुसरं वाक्य पहा, सर्व डॅश डॅश दुथडी भरून वाहू लागले, नदी नाले डबकी तलाव की धरणे. मग या ठिकाणी मला वाटते नदी नाले हा नदी नाले हा पर्याय येईल वाक्याचा विचार केला असता. निसर्गा दु तिसरा आपण वाक्य पाहू. निसर्गाच्या कृपेने बळीराजा डॅश डॅश धास्तावला, झो झेपावला, सुखावला की निर्धावला. तर काय येईल विद्यार्थी मित्रांनो? प्रश्न पहिल्या वाक्याचा आणि दुसऱ्या वाक्याचा विचार करत असता तिसऱ्या वाक्याचं उत्तर जे आहे तो सुखावला हे येईल, पर्याय क्रमांक तीन. तर पहा या ठिकाणी ती परिच्छेद सुसंगत वाक्याचा परिच्छेद हे जे तिसऱ्या क्रमांकाचं वाक्य आहे निसर्गाच्या कृपेने बळीराजा सुखावला हे येईल. आणि सर्व दुथडी भरून वाहू लागले नदी नाले, सर्व नदी नाले दुथडी भरून वाहू लागले. कशामुळे? तर पावसामुळे. पहिल्या वाक्याचं उत्तर आपणाला आल्यामुळे हे दुसरे वाक्याचं उत्तर आपणाला लगेच देता आलं. आणि पहिल्या वाक्याचं जे उत्तर आहे ते पावसामुळे, दुष्काळी प्रदेश पावसामुळे हिरवाईने नटला. तर पर्याय क्रमांक दोन हे याचं उत्तर येईल. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण थांबूयात आणि पुढील व्हिडिओमध्ये जे आहे वाक्याच्या वेगवेगळ्या भागातील चुकीचा भाग ओळखणे हा या घटक या ठिकाणी आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यश परगे या चॅनलवर जर आपण कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा व आपल्या विद्यार्थी मित्रांना सुद्धा शेअर करत चला. चला या ठिकाणी थांबूयात. धन्यवाद. बाय.